नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, कॉन्सनंट ब्लेंड इंग्रजी वाचन शिकताना का महत्त्वाचे आहेत, कॉन्सनंट ब्लेंड शिकल्याने आपलं इंग्रजी वाचन किती फास्ट सुधारू शकतं, आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. अर्थात कॉन्सनंट ब्लेंड विषयी ज्यांना माहिती आहे त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी काही हरकत नाही आहे. सो बघा, कॉन्सनंट ब्लेंड म्हणजे काय, तर अगदी मराठीमध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर जोडाक्षर. आता मराठीतल्या जोडाक्षरांना आपण कसं वाचतो, जसं सिम्पली जर मी आता इथे असं लिहिलं हा काय आहे, तर तुम्ही म्हणणार म, आणि मी म्हटलं हा काय आहे तर तुम्ही म्हणणार ल, बरोबर. पण मराठीमध्ये आपल्याला जेव्हा ह्या दोघांना जोडायचं असतं तेव्हा आपल्या मराठीतली पद्धत काय आहे की पहिला लेटर जो आहे तो आपण अर्धा लिहितो आणि त्याला हा दुसरा लेटर जोडतो. अर्थात हा जो जोडाक्षर तयार झाला हा मल तयार झाला का नाही, म्ल म्ल. सो आपण यांना जोडाक्षर म्हणतो. इंग्रजीमध्ये मात्र थोडी कॉन्सेप्ट वेगळी आहे. हा म आहे, हा ल आहे, बरोबर. पण जेव्हा त्यांना ते एकत्र करायचे असतात ते पहिल्या लेटरला अर्धे करत नाही जसं आपण मराठीत करतो. सिम्पली ते काय करतात, एका लेटरच्या पुढे दुसरा लेटर लिहितात. पण हा जो आहे याचा अर्थ मराठीत जसा झाला तसाच होतो, म्हणजे म्ल. तुमच्या लक्षात आलं का, मराठी वाचन आणि इंग्रजी वाचन सगळं सेमच तर आहे. जसं मराठीमध्ये आपण म्ल म्हटलं, इथे सुद्धा आपण म्लच म्हटलं, फक्त लेटर डिफरंट झालेत. मराठीतले लेटर जे आहेत ते डिफरंट आहेत आणि इंग्रजीमधले आहेत ते डिफरंट आहेत. सो हे शिकवल्याने मराठी वाचन सॉरी इंग्रजी वाचन कसं सुधारतं बघा इकडे. सो जनरली इंग्लिशमध्ये जे कॉन्सनंट ब्लेंड आहेत त्याच्यासाठी खास करून हे लेटर जास्त येतात, जसं की आर असेल, एल असेल, टी, एस, डब्ल्यू किंवा ते थ्री कॉन्सनंट ब्लेंड्स आहेत आणि खाली डायग्राफ आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. सो आता इकडे बघा, मुलांना तुम्ही हे शिकवा की ब ला र लागला काय होईल, ब्र. बरीच मुलं काय करतात, बर वाचतात. सो पहिल्यांदा आपण त्यांची ही कॉन्सेप्ट क्लिअर करायला पाहिजे की हा ब्र आहे, हा काय आहे, क्र, कर नाही, हा काय आहे, ड्र, हा काय आहे, फ्र, ग्र, प्र, ट्र. सो पहिल्यांदा मुलांना हे स्ट्रॉंगली सांगणं गरजेचं आहे. जसं की र लावून दाखवलं तर आता ल लावून दाखवा, जसं हा ब्ल. जर तुम्ही बल वाचत असाल तर तुम्हाला पहिल्यांदा मराठी जोडाक्षर समजून घेणं गरजेचं आहे. क्ल, फ्ल, ग्ल, प्ल, स्ल. लक्षात आलं? आता इथे टी जो आहे तो थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. कॉम्प्लिकेटेड म्हणजे सिम्पली ब ला ट लागल्यानंतर आपण काय म्हणणार? सो बऱ्याच जणांना उच्चार करता येत नाही, आपण म्हणतो बट. ब पूर्ण उच्चारायचा नाही, ब अर्धाच उच्चारायचा आहे. मग हे अवघड जातं मुलांना थोडंसं. ट, ट, ब बोलण्यासाठी आपण तोंड बंद करायचं, पण जेव्हा उघडतो त्यावेळी ट उच्चार करायचा. जसं की ट, ट, येस, हा ट, क ट वाचायचा नाही, ट, ट. सिम्पली हा जो पहिला लेटर आहे तो अर्धा वाचायचा. क कुठून येतो? इथून येतो, बरोबर. सो क हा जो अ आहे तो बोलायचा नाही, आपल्याला क ला इथेच थांबवायचा आहे. ट, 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 फ ट वाचायचा नाही, ट, स्ट. सो अशा पद्धतीने तुम्ही ट च्या जोडीचे ब्लेंड लेटर वाचू शकता. एसच्या जोडीचे जे ब्लेंड लेटर आहे, जसं हा स्क, व्हेरी गुड, हा सुद्धा स्क, स्म, स्न, स्प, स्ट, स्व. सिम्पली. आता डब्ल्यूच्या जोडीचे जे कॉन्सोनंट ब्लेंड आहे, जसं की ड ला व लागलाय, सो तुम्ही काय वाचणार? ड्व, स्व अँड ट्व. आता हे जे डबल कॉन्सोनंट आहेत म्हणजे याच्यामध्ये दोनच लेटर आले, पण तीन लेटर सुद्धा असतात. जसं आता इथे बघा स प र, सो ह्याला तुम्ही काय वाचणार? स्प्र. याला काय वाचणार? स्ट्र. सो बेसिकली तुम्ही हे कॉन्सोनंट ब्लेंड मुलांचे खूप स्ट्रॉंगली करून घेणं गरजेचे आहे. हे झाल्यानंतर डायग्राफ नावाचे कॉन्सेप्ट आहे इंग्रजीमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन लेटर असे दिसतील, तुम्हाला वाटेल ते कॉन्सोनंट ब्लेंड आहे, पण ते डायग्राफ असतात. म्हणजे जरी दोन लेटर असेल तरी आवाज एक असेल. जसं की सी के म्हणजे क, सी एच म्हणजे च किंवा क, एस एच म्हणजे श, टी एच म्हणजे द किंवा थ, पी एच म्हणजे फ अँड डब्ल्यू एच म्हणजे फ. सो हे तुम्हाला बेसिकली मुलांना पहिल्यांदा स्ट्रॉंगली समजावायचे आहे. आता ह्या स्ट्रॉंगली समजावण्याचा फायदा काय होतो जेव्हा ते वाचायला सुरुवात करतील. आता बघा इकडे मुलांना हा शब्द माहिती असतो बुक, म्हणजे त्याला हे माहिती असतं की हा ब आहे, त्याला डबल ओ लागला म्हणजे उ म्हणतो, म्हणजे बुक. पण जेव्हा सेम स्पेलिंग येते पण इथे कॉन्सोनंट ब्लेंड येतं, त्यामुळे मुलं थोडी कन्फ्यूज होतात, कारण त्यांची प्रॅक्टिस नसते. जर हीच प्रॅक्टिस झाली असेल की ग आणि र, जो ग आणि र ला काय म्हणतात ग्र, तर मुलं हा शब्द पटकन वाचतील ग्रूम. लक्षात आलं का? ग्रूम. सो कॉन्सनंट ब्लेंड पाठांतर करून घ्या, समजून घ्या. आता इथे बघा, आता इथे हा शब्द मुलं वाचतील साईड, म्हणजे त्यांना माहिती आहे आयच्या जोडीला ई आलाय, सो स ला लागला साईड. पण जेव्हा आता हा शब्द आहे, सो जर मुलांना स आणि प एकत्र काय आहे हे माहिती असेल, जसं आता आपण इथे स्प, सो हा आय आहे, सो स्प ला स्पाइस, स्पाइस. लक्षात आलं का? इथे आता ही स्पेलिंग बॅग, सो सगळ्यांनाच माहिती आहे बॅग, पण आता इथे बीच्या ऐवजी मी इथे एस डब्ल्यू घेतलाय. सो जर मुलाने एस डब्ल्यूला लगेच वाचता आलं की हा स्व आहे, तर मुलं हा जर बॅग आहे तर मग हा स्वॅग आहे. सो हे त्यांना पटपट तेव्हा वाचता येईल जेव्हा कॉन्सोनंट ब्लेंड चांगलं माहिती असते. जसं आता इथे बघा हा शब्द काय आहे, राऊंड. सो ओयूला आपण आऊ म्हटलं, सो राऊंड. मग आता हा इथे थ्री कॉन्सोनंट ब्लेंड आहे, एस पी आर. आता एस पी आर ला काय म्हटलं, स्प्र. सो स्प्र त्यांना ओयूला आऊ म्हणतात माहिती आहे, सो स्प्रच्या पुढे आऊ म्हणा, स्प्राऊ, स्प्राउट, स्प्राउट. किंवा आता इथे बघा मग, सो यूला आपण अ म्हणतो, हा म आहे मग, पण जेव्हा तो शब्द जोडाक्षरामध्ये येतो, कॉन्सोनंट ब्लेंडमध्ये येतो, एस आणि एम, जर त्यांना अगोदरच माहिती आहे की स्म, सो हा शब्द ते स्म वाचणार, स्म ग लर, स्मगलर, स्मगलर. बॅट. आता इथे जोडाक्षर पाठी आलेलं आहे बघा. सो इथे फक्त ट होता, मुलं पटकन बॅट म्हणतात, पण टच्या जोडीला सी आला. जर इथे जर आपण थोडी प्रॅक्टिस केली असेल तर मुलं इथे पॅक्ट, पॅक्ट, सो हा शब्द त्यांना इझिली उच्चारता येईल. अदरवाईज मग मुलं बऱ्याच वेळा पॅकट वगैरे असे वाचतात, कारण त्यांना त्याची सवय नसते. सो I am sure जर तुमचा मुलगा बिगिनर आहे आणि तुम्ही शिकवताय सध्या आता त्याला, तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कॉन्सोनंट ब्लेंड्स त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने करून घ्या, जेणेकरून मुलांचं इंग्रजीची जी समज आहे ती अजून डेव्हलप होईल आणि ते खूप चांगल्या पद्धतीने इंग्रजी वाचायला शिकतील. हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि येस युजफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.